बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात जग्गू डॉन, डॉक्टर पप्पू यांसारख्या आर्थिक फसवणूक करणाऱ्या गुन्हेगारानंतर आणखी एक लीलाधर राठी उर्फ नटवरलाल याने सचिया ट्रेडिंग कंपनीच्या नावाने शेकडो युवा उद्योजक व व्यापाऱ्यांकडून करोडो रुपयांचा माल खरेदी करून परतावा न देता गंडवले असल्याचा प्रकार शिवसेना तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणात फसगत झालेल्या व्यापारी व उद्योजकांनी मलकापूर ग्रामीण तथा शहर पोलीस स्टेशनला विविध फसवणुकीच्या तक्रारी दाखल केल्या आहेत. शिवसेना विभाग प्रमुख तथा युवा उद्योजक गणेश सुशीर याला नटवरलालने फसवल्याबाबतची बाब सुशीर यांनी दीपक पाटील यांना सांगितल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा झाला. या प्रकरणात बळी पडलेल्या उद्योजकांना न्याय देण्याचा उठाव शिवसेनेने उभा केला असून त्यानुसार सुनीता किरण जोशी, बारडोली, गुजरात, कुणाल चंदूजी बांदुरकर, हरदा, मध्य प्रदेश, अमोल रत्नाकर शेटे, बीड, शेख ऐजाज शेख मुश्ताक, छत्रपती संभाजीनगर यांच्यासह अनेक व्यापाऱ्यांनी मलकापूर शहर तथा ग्रामीण पोलीस स्टेशनला हजर राहून त्यांच्यासोबत झालेल्या आर्थिक फसवणुकीबाबत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. याप्रसंगी शिवसेना तालुका उपप्रमुख राजेंद्र काजळे, तालुका संघटक अक्षय रायपुरे, शाखा प्रमुख जुबेर भाई, नसीर भाई, प्रथमेश पाटील व इतर शिवसैनिक तथा व्यापारी हजर होते. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मलकापूर तालुक्यात आर्थिक फसवणुकीच्या घटना ह्या सातत्याने घडत आहे. गेल्या वर्षापासून मागे एक जग्गू डॉन, त्याच्यानंतर डॉक्टर प्रफुल्ल, डॉ डॉक्टर पप्पू, त्याच्यानंतर विविध पतसंस्था, संस्था, बँक अशा अनेक आर्थिक फसवण्या आर्थिक फसवणुकीचे गुन्हे मलकापूर शहरामध्ये घडलेले आहेत. आता नव्याने एक हा नटवरलाल म्हणून हा उदयास आलेला आहे. काही दिवसाआधी आमचे एक शिवसैनिक गणेश सुशीर यास या नटवरलालने काही व्यवसायामध्ये गंडवलेलं असल्याकारणाने हे त्याचे भांडाफोड आमच्याकडे झालेला असून यानंतर मी दीपक चांभारे पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनेच सर्वांना आश्वस्त करतो की असल्या प्रकारची कुठलीही घटना आम्ही खपवून घेणार नाही. तसेच आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून प्रेरित होऊन सदर हा उठाव हा आज आम्ही उभा केलेला असून या नटवरलालने शेकडो व्यावसायिकांना करोडो रुपयांनी गंडवलेले आहे. त्याची काही व्यापाऱ्यांनी आज रीतसर मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे सन्माननीय गिरीसाहेब यांच्याकडे त रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. या प्रसंगी मी सर्वांना आश्वस्त करू श करतो की सर्वांना न्याय मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. तसेच सन्माननीय गिरीसाहेब हे आपल्याला या सर्व तक्रारी आज दाखल करून घेतलेल्या असून मी सर्वांना आवाहन करतो की कायद्यावर विश्वास ठेवावा, तसेच न्याय सर्वांना नक्कीच मिळेल आणि आम्ही सर्वांना न्याय मिळवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शेख एजाज, श छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहे. चॉईस मसाले म्हणून माझा व्यवसाय आहे, छोटासा मसाल्याचा व्यवसाय आहे माझा. माझ्या मसाल्याचा व्यवसाय असल्याने म मी फेसबुकवरती ॲड वगैरे करत राहतो. ते ॲड पाहून हे राठी परिवारांनी माझ्याशी संपर्क साधला आणि संपर्क साधून माझ्याकडून दोन लाख सात हजारचा माल नेला आणि आज आता कमीत कमी त्याला व्हायला एक वर्ष होत आला. त्यांनी मला चेक पण दिला होता, दोन चेक दिले, दोन्ही चेक बाउन्स झालेले आहे आणि मी व वन थर्टी एट पण दाखल केलेला आहे. बाकी आतापर्यंत काहीच त्याचा काहीच मला माझा न्याय मिळालेला नाही आहे. आता पण मी परत तक्रार केला चारशे वीसची आणि दाखल करण्यासाठी आम्ही सर्व इथे गोळा झाले होते, आम्ही केला तक्रार. आता प्रशासनाकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे का आता तरी काही आम्हाला न्याय मिळेल.
बांदुरकर आहे. I J T food industry private लिमिटेडचा मी सी ओ आहे. माझी फॅक्टरी हरदा मध्य प्रदेशमध्ये आहे. मलकापूरचे काही व्यापारी हे इंडिया मार्ट किंवा मग ट्रेड इंडियासारख्या वेबसाईटवरनं नवीन नवीन जे व्यापारी वर्ग आहे त्यांची माहिती काढून त्यांना भेट देतात व त्यांना मोठ्या ऑर्डरचा किंवा माल विकत घेतो असं म्हणून सांगून फसवणूक करतात. असा प्रकार आमच्यासोबत खूप जणांसोबत झालेला आहे आणि ते जे व्यापारी आहे हे मलकापूरचे राठी परिवार आहे. तर त्या संदर्भात आज आम्ही इकडे सगळे एकत्र आलो आहे आणि त्यांची तक्रार आम्ही मलकापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये इथे दाखल केलेली आहे.
नाव पण सांगा त्यांचं
माझं नाव कुणाल बांदुरकर आहे आणि माझ्यासोबत जवळपास पंधरा लाख रुपयाचा फ्रॉड झालेला आहे.
त्यांचं त्यांचं.
नमस्कार, मी Sunita Joshi, Shivam agro industries Bhusawal and Bardoli याची मी संचालिका आहे. माझी पोहा कंपनी आहे. लीलाधर राठी हे आमच्या कंपनीत येऊन आम्ही मराठी माणसं आहोत याचे नारे लावून गोड बोलून आम्हाला गोड शब्दात फसवून आमच्याकडनं जवळजवळ वीस टनाचा पोहा त्यांनी मलकापूर इथे घेऊन आले आणि आम्हाला पंधरा लाखाचा ॲडव्हान्समध्ये चेक पण दिला. जवळजवळ वीस लाखाचा चेक त्यांचा माझ्याकडे आहे आणि त्यांनी सांगितलं हे डिपॉझिटच्या स्वरूपात तुमच्याकडे राहू द्या, आम्ही थोड्या थोड्या प्रमाणात माल नेत राहू. आणि नंतर त्यांनी दोन गाड्या माल नेणं झाल्यावरती जेव्हा आम्ही तो चेक बँकेत टाकला तेव्हा कळालं की त्यांच्या अकाउंटला पैसे नाही आहे. बँक मॅनेजरने आम्हाला फोन केला तेव्हा कळालं की आम्ही पूर्ण फसलो त्यांच्या याच्यामध्ये शब्दामध्ये आणि अशा रीतीने आमच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे. आज आम्ही परत नव्याने तक्रार केली आहे. याच्या आधी पण एक वर्षापूर्वी केली होती, पण त्याचा काही फार उपयोग झाला नाही. आता अपेक्षा करते की आता आम्हाला न्याय मिळावा म्हणून.
एकूण तुमच्या मालाची किंमत किती होते?
आमच्या मालाची किंमत नऊ लाख पंच्याण्णव पंचेचाळीस हजार.
मग त्यांनी तुमच्याकडे वीस लाख रुपयाचा चेक कसा काय दिला?
तो डिपॉझिट दिला होता, कारण ते ज त्यांनी सांगितलं होतं की मी म्हणजे ह्या महिन्यामध्ये इतका माल नेईल हे त्यांनी माझ्याकडनं सांगितलं होतं. ह्या हे डिपॉझिट म्हणून तुमच्याकडे राहू द्या, ठेव जसं आपण ता काही तारण ठेवतो तसं.
तर त्याच्याबद्दल तुम्ही काही शहानिशा केली नाही का अगोदर?
ॲक्च्युली मी भुसावळची आहे आणि भुसावळचं असल्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण काय शिवार बंधू म्हणतो तसं त्या शब्दा शब्दात त्यांनी आम्हाला घेरलं की बाबा आम्ही तुमच्या गावाशेजारचंच आहे. माझा व्यवसाय जरी बारडोलीला असला तरी पण मी भुसावळची असल्यामुळे त्यांनी सांगितलं भुसावळ मलकापूर काही लांब नाही. म्हटलं ठीक आहे, चांग चालेल, मराठी माणूस आहे आणि आपल्या फॅक्टरीत आले, खूप छान शब्दांनी आम्हाला अडकवलं आणि ह्या रीती त्यांनी आमच्याशी फ्रॉड केला.